तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या मी आहे अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगरमध्ये आणि आज आपण इथल्या टुरिस्ट प्लेसेस ज्या काय आहे ते पाहणार आहोत. तर पुण्यापासून मी आलेलो आहे आणि सुंदरपैकी माझ्या मागे जे तुम्हाला छोटंसं मंदिर दिसत असेल ते विशाल गणपतीचं आहे. ते सुंदरपणे आपण पाहिलेलं आहे. तर व्हिडिओमार्फत मी सुंदरपणे ते मंदिरसुद्धा तुम्हाला दाखवेल. तर आज आपण अहमदनगर नगरमधले ज्या काही टुरिस्ट प्लेसेस आहेत त्या एक्सप्लोअर करणार आहोत. 8:30 वाजले सकाळचे. तर सुंदरपणे आज आपण या व्हिडिओमार्फत अहमदनगर पाहणार आहोत. तर चला तर मग, सध्या मी आहे अहमदनगरमध्ये म्हणजेच अहिल्यानगरमध्ये आणि आपण हे जे मंदिर दिसतंय विशाल गणपती, त्याच्यापासून आपली भटकंती सुरू करतोय.
श्री गणेशाला समर्पित असलेले विशाल गणपती मंदिर हे अहमदनगर शहरातील सर्वात पवित्र धार्मिक स्थळांपैकी एक आहे. हे अहमदनगर शहराच्या दक्षिण भागात माळवाडी बसस्थानकाच्या अगदी जवळ आहे. हे मंदिर अत्यंत पवित्र मंदिर पूर्णपणे पांढऱ्या संगमरवरी दगडांमध्ये मढवलेले आहे, ज्यामुळे ते स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीनेही अतिशय सुंदर आहे. पांढऱ्या संगमरवरी मंदिराचे बांधकाम मुख्यत्वे जयपूर शहरातील प्रसिद्ध बिर्ला मंदिरापासून प्रेरित होते. तथापि जयपूरमधील प्रसिद्ध बिर्ला मंदिराप्रमाणे विशाल गणपती मंदिर हे अलीकडेच बांधलेले मंदिर नाही, तर या मंदिराचे बांधकाम 100 वर्षाहून अधिक जुने आहे आणि अनेक पिढ्यांपासून हे मंदिर अहमदनगरच्या लोकांसाठी आध्यात्मिक मरुभूमीसारखे आहे. अहमदनगर शहरातील स्थानिक लोकांमध्ये या मंदिराला महत्त्व आणि प्रसिद्धी कशी मिळाली याबद्दल एक अतिशय मनोरंजक कथा आहे. कथा अशी आहे की अनेक दशकांपूर्वी भेट देणाऱ्या भक्तांना अचानक भगवान गणेश देवता घामाघूम झाल्याचे दिसले. श्री गणेश देवताला घामाने पाहणे हा भक्तांसाठी चमत्कारापेक्षा कमी नव्हतं आणि त्या दिवसापासून या मंदिरात विराजमान असलेली गणेश देवता संपूर्ण अहमदनगर शहराची सर्वात खास देवता मानल्या जाऊ लागली. या मंदिरात लाल रंगाची सुंदर गणेशाची मूर्ती आहे. नैसर्गिकरित्या सुंदर असण्याबरोबरच मूर्ती देखील खूप मोठी आहे आणि त्यात अनेक अद्वितीय वैशिष्ट्य देखील आहेत. ही मूर्ती 3.6 मीटर उंच आहे. मंदिराच्या स्थापत्य सौंदर्यापेक्षा आणि चमत्काराच्या कथेपेक्षा हे सांगणे पुरेसे आहे. हे गणेश देवतेचे निखळ सौंदर्य आहे, जे आजही दररोज हजारो भक्तांना आकर्षित करत आहेत. दरवर्षी गणेश चतुर्थी उत्सवादरम्यान हे मंदिर सुंदर सजावट आणि हजारो भाविकांच्या भेटीने खरोखर जिवंत होऊन जाते, हे वेगळे सांगायला नको. खरे तर गणेश चतुर्थीच्या पहिल्या दिवशी या मंदिराचा संपूर्ण परिसर भक्तिमय उत्सवात बदलतो आणि या शुभ दिवशी अहमदनगर जिल्ह्यातून हजारो गणेश भक्त श्री गणेशाच्या दर्शनासाठी येतात.
तर पहिली प्लेस विशाल गणपती आपण एक्सप्लोअर केलेली आहे. आता हे विशाल गणपती पाहिल्यानंतर आता नगरचा जो किल्ला आहे, अहमदनगर फोर्ट, निजामशाहीची जी राजधानी होती, तो किल्ला पाहायला आपण आता जाणार आहोत. आता 8:30 वाजलेत, 9 वाजता तो किल्ला ओपन होणार आहे. तर थोड्याच वेळानंतर आपण किल्ला एक्सप्लोअर करायला जाणार आहोत. तर सुंदरपैकी आपण हा विशाल गणपती पाहिलेला आहे. तर व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सुंदरपणे विशाल गणपतीचं दर्शन करवेल. तर चला जाऊया आता पुढच्या ठिकाणी.